उपमुख्यमंत्री अजित पवार हे 11 ऑगस्ट रोजी कोल्हापूरच्या दौऱ्यावर येत आहेत. कोल्हापूर सहित इतर 11 जिल्ह्यांमधील शेतकरी हे गोवा ते नागपूर या 805 किलोमीटर लांबीच्या शक्तिपीठ महामार्गाविरोधात गेले 4 महिने आंदोलन करत आहेत. शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याची त्यांची मागणी आहे. पण याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख म्हणून आपली कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. ही गोष्ट असंवेदनशीलतेचा कळस आहे. त्यामुळंच 25 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांना देखील कोल्हापुरात पाय ठेवू न देण्याचा इशारा देण्यात आला होता. तर Pune बेंगलोर महामार्ग आणि इतर राज्यमार्गांच्या पूल आणि भरावामुळे कोल्हापूर 15 दिवस महापुरामध्ये होतं. शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान आणि नागरिकांच्या घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे अजित पवार यांनी तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी मंत्रिमंडळामध्ये चर्चा करून शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा, अन्यथा शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी त्यांच्या समोर कोल्हापुरामध्ये निदर्शनं करतील याची नोंद घ्यावी, असा इशारा विरोधी संघर्ष समितीतर्फे समितीचे गिरीश फोंडे यांनी दिला आहे.